देवेंद्रजींनी मग सांगितलं, देवेंद्रजींनी ताबडतोब रश्मी शुक्लांना सांगितलं, अजून काही ते काम झालं नाही. मी रश्मी शुक्लांना विचारलं, ते म्हणले की माझ्याकडनं वर गेले. चहल, मला परत ते सांगायला लावू नका. चहलजी, आपण इथं आहात. मी कुठलंही काम असलं तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही सगळेजण ह्या सरकारमध्ये काम करत असताना किंवा मागेही कधी काम करत असताना वेगवेगळ्या महत्त्वाच्या कामाला मी ताबडतोब निर्णय घेतो आणि त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल ते बघतो. मुख्यमंत्र्यांची पण तीच सवय. आता इथं रश्मी शुक्ला बसलेल्या, आमचं collector कार्यालय इतके दिवस झालं, तिथं बंडगार्डन पोलीस स्टेशन शिफ्ट करा असं देवेंद्रजींनी मग सांगितलं. देवेंद्रजींनी ताबडतोब रश्मी शुक्लांना सांगितलं, अजून काही ते काम झालं नाही. मी रश्मी शुक्लांना विचारलं, ते म्हणले की माझ्याकडनं वर गेले. वर म्हणजे कुठं? चहलकडं. चहल, मला परत ते सांगायला लावू नका, माझी विनंती आहे. त्या संदर्भामध्ये माझे औंधच्या ठिकाणी आमचा रस्ता रुंद करताना, आता आम्ही हिंजवडीला काम करतोय, चाकणला पण मी सकाळी गेलो होतो, तिथं रस वाहतुकीच्या करता बऱ्याच गोष्टी कराव्या लागत आहेत. मुख्यमंत्र्यांनी पण मध्ये बैठक घेतली, हिंजवडीची पण बैठक घेतली. मी पाठपुरावा करतोय, अधिकारी साथ देत आहेत, पोलीस दल साथ देत आहे आणि त्यामध्ये वाईटपणा घ्यावा लागतोय, एन्क्रोचमेंट काढावी लागते, ती आम्ही काढू. लोक म्हणतात तुम्ही आमचं काढता आणि त्या औंधच्या ठिकाणी पूल क्रॉस केल्यानंतर पोलिसांचे दोन ऑफिसेस आहे, कितीतरी दिवस झाले काढायचं राहिलं. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, प्रस्ताव शुक्लांच्याकडनं चहलकड गेला, जरा आपल्या कामातनं वेळ द्या आणि त्याला मान्यता द्या, म्हणजे माझ्या पुण्याची तिथली वाहतुकीची कोंडी थोडीशी दूर होण्याच्या करता मदत होईल. माझी विनंती आहे, इथनं पुढं आम्ही जे कामं सांगतो ते सार्वजनिक सांगतो. मी नेहमी सांगतो, इथं अमितेश कुमार आहे, इथं चौबे आहेत, रश्मी शुक्ला आहे, कधी राजकीय हस्तक्षेप आम्ही कुणी करत नाही. प्रत्येक ठिकाणी कायदा सुव्यवस्था चांगली राहण्याच्या करता तिथं आम्ही लोकांनी नेहमी नियमाने वागलं पाहिजे, ह्याबद्दल दुमत नाही आणि आमचा तोच विचार आहे, त्याच्यामुळं तसंच आम्ही वागतो. आज कुठं कुठं कोयता गँग किंवा कधीतरी कुठंतरी अनेक गाड्या आणि मोटरसायकल फोडायचं तोडायचं चाललेलं असतं. नेमकं मुख्यमंत्री महोदय, ती मुलं असतात ती चौदा वर्षाची, तेरा वर्षाची असतात. आपला कायदा असा सांगतो की त्या मुलांना जास्त शासन करता येत नाही. कुठंतरी काहीतरी अमित भाईंशी बोलून किंवा काय कायद्यामध्ये आपल्याला बदल करता येईल. पूर्वीच्या काळामध्ये अठरा वर्ष ठीक होतं, परंतु आताच्या काळामध्ये मुलांनाही कळलंय की तेरा चौदा वर्षाचे असताना आपण काही गुन्हा केला तर फार काही आपल्याला शासन होत नाही आणि त्याच्यातनं एक वेगळ्या प्रकारचे परिस्थिती ही राज्यातल्या काही भागामध्ये <clears throat> निर्माण झालेली आहे, ती आटोक्यामध्ये आणण्याच्या करता पोलीस दलातल्या पण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय आपण बदल करू शकतो, काय आपण नवीन कायदा करू शकतो किंवा आणखीन काय त्याच्यातनं मार्ग काढता येऊ शकतो. कारण शेवटी समोरचे लोक म्हणजे जे काही गुन्हेगार आहेत, ती विकृती आहे, ती प्रवृत्ती आहे, त्यांचा बंदोबस्त करणं हे आपलं काम आहे. त्याच्याकरता अत्याधुनिक सगळ्या सुखसोयी ह्या देण्याच्या करता हे राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही, याहीबद्दलचा विश्वास मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने या ठिकाणी पुणेकरांना आणि पुणेकरांच्या मार्फत राज्याला देऊ इच्छितो.
जे पोलीस स्टेशन्स आहेत, एकाचं आपण उद्घाटन केलं आणि चारचं भूमिपूजन केलंय. चंदननगरचं उद्घाटन केलंय, नांदेड सिटी, लोणी काळभोर, खराडी आणि कोंढवा याचं आपण त्या ठिकाणी भूमिपूजन आज केलेलं आहे. आणि यासोबत खरं म्हणजे मागच्या काळामध्ये पुणे पोलीस आयुक्तालयाने आम्हाला सात नवीन पोलीस स्टेशन्स मागितले आणि मला असं वाटतं की पुण्याच्या किंवा कुठल्याही राज्यातल्या इतर पोली मुख्यालयाच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं की राज्य सरकारने एका झटक्यात सातही पोलीस स्टेशन मंजूर केले आणि त्याच्यासोबत आठशे पोलिसांची स्ट्रेंथ ही देखील या ठिकाणी मंजूर केली. आणि मला हेही सांगताना आनंद वाटतो, जवळपास साठ वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही पोलिसांचा नवीन आकृतीबंध तयार केला. आतापर्यंत पोलीस स्टेशनची रचना कशी असली पाहिजे, त्यात किती लोक असले पाहिजे, त्यांचं काय क्वालिफिकेशन असले पाहिजे, त्यात कुठल्या ब्रँच असल्या पाहिजे, याचं एकोणीसशे साठला नियम तयार झाले. तेच नियम आतापर्यंत चालत होते. आता साठ नंतर पोलिसांसमोरची आव्हानं, पोलिसिंग, कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न हे सगळे मोठ्या प्रमाणात बदलले आहे, टेक्नॉलॉजी बदलली आहे आणि म्हणून याचं सगळ्यांचं अवलोकन करून आपण नव्याने आता आकृतीबंध तयार केले आणि त्यानुसार आता पोलीस स्टेशनच्या रचना, त्या ठिकाणचं मॅनपॉवर, तिथे मग कुठे आता नव्याने नार्कोटिक्सचे युनिट तयार केले आहेत, आपण फायनान्शियल इंटेलिजन्सचे युनिट त्या ठिकाणी तयार केलेले आहेत, फॉरेन्सिकचे युनिट्स आपण तयार केलेले आहेत. त्यामुळे आधुनिक पोलिसिंग करता जे जे करणे गरजेचं आहे ते सगळं या माध्यमातून आपण केलेलं आहे. आणि आता पुन्हा पुण्याने पाच पोलीस स्टेशन नव्याने आपल्याला मागितलेले आहेत, ज्याच्यामध्ये लोहगाव, लक्ष्मीनगर, नरे, येवलेवाडी आणि मांजरी असे पाच पोलीस स्टेशन मागितलेले आहेत. आता खरं म्हणजे मी असेल किंवा अजितदादा असतील, पुण्याचं काही आलं की आम्ही नाही म्हणतच नाही, डायरेक्ट होच म्हणतो, त्याच्यामुळे काळजीचं कारण नाही आहे. आता डीजी पण या ठिकाणी आहेत आणि आपले अप्पर मुख्य सचिव गृह हे देखील या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्यांची मान्यता आहे असं समजून मी घोषणा करून टाकतो की हे पाच पोलीस स्टेशन जे आहेत हे पुण्याला या ठिकाणी आपण निश्चितपणे देऊ. आणि त्याच्या त्यामुळे आणि नुसते पोलीस स्टेशन नाही तर त्याच्याकरता आपल्याला किमान हजार लोकांचा स्टाफ देखील द्यावा लागेल, तर तोही आपल्याला तो मंजूर करावा लागेल. कारण शेवटी इतक्या मोठ्या प्रमाणात अर्बनायझेशन झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं आपली व्यवस्था वाढली पाहिजे असा आपला प्रश्न असणार आहे.